Maharashtra Maza Marathi News.
आरक्षण मिळाल्यानंतर मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया पाहूया सविस्तर बातमी.
आज तुम्हाला आरक्षण मिळालेलं आहे, काय सांगाल?
मी पहिल्यांदा आपल्या चॅनेलचा आभारी आहे, कारण हा लढा गेली चाळीस पंचेचाळीस वर्षे स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी चालू केला होता आणि आज मनोज जरांगेच्या माध्यमातून आज त्याला यशाच्या शिखरावर नेण्यासाठी पहिली स्टेप झाली. अण्णासाहेब पाटलांनी स्वतःची आहुती दिली, शेकडो हुतात्मे झाले मराठा समाजाचे, पण न्याय मिळाला नव्हता. पस्तीस टक्के ज्यांना मार्क्स मिळालं ती मंडळी जात होती, चाळीस टक्क्याची जात होती, पंचेचाळीस टक्के जात होती, सतरा टक्के जात होती, पण नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळून सुद्धा लाखो रुपये फी मराठी मुलांना भरावी लागत होती आणि परिस्थिती नसल्यामुळे आमच्या पस्तीस पिढ्या पस्तीस वर्षात बाद झाला. हे दुर्दैव आहे आमचं. कारण अण्णासाहेब पाटलांच्या चळवळीचा मी दत्ताजीराव देसाई मराठा स्वयंसेवक संघाचा सध्या राष्ट्रीय अध्यक्ष आहे गोविंद अधिकांच्या नंतर, पण गेली पंचेचाळीस वर्षे या लढ्यात मी आहे आणि हा लढा देत असताना कधीही घरादारावर तुळशी ठेवू तुळशीपत्र ठेवून आम्ही हा लढा दिला. आजही गेली पाच दिवस, पण ह्याची तयारी करायला गेली दोन वर्ष आम्हाला लागली. अठ्ठावन्न मोर्चे काढली, पण मूक मोर्चा म्हणून संबोधणारे मराठ्यांचा पुरेपूर वापर करणारे बदमाश आम्हाला भेटले. मराठी माणसावर त्यांनी स्वतःच्या पोळ्या बांधल्या, पन्नास शंभर रुपये ज्यांना फॉर्म भरायला नव्हते त्यांनी हजारो कोटीची घरं बांधली, पण मराठ्यांना उद्ध्वस्त करायचं काम केलं. आणि आज मराठी पक्ष मराठी सेना म्हणतायत, पण ती सेना आमच्या मराठी माणसाला कधी कामी आली नाही, हे या माध्यमातून मी सांगतोय. आज मराठी माणसाची अस्मिता आणि स्वाभिमान, ज्याला भूक लागते त्याला भुकेची किंमत कळते, सती सती जाते त्यावेळी तिला कातडीची किंमत कळते. आज मनोज जरांगे एकोणीसशे ब्याऐंशी ला जन्माला आले, त्यावेळी मी एकवीस वर्षाचा होतो. अण्णासाहेब पाटलाच्या चळवळीतलं विद्यार्थी नेतृत्व करत होतो, पण त्याच मनोज जरांगे पाटलांना भुकेची कळ असल्यामुळं आणि स्वतः गरीब घरातलं पोरगा असल्यामुळं गरिबाची अवस्था काय असते हे बघितलं. पण या भडव्यानी गेल्या पाच दिवसामध्ये मराठी माणसावर एवढ्या जखमा केल्या, या माध्यमातून मी सांगतोय, मीडियाच्या माध्यमातून, गेली दोन दिवस संडास बाथरूम बंद, पहिले दिवस खायला प्यायला काही दिलं नाही, मुंबईत फिरायचं अवघड मुश्किल, गावावरून आलेल्या माझ्या बांधवांची अनन्वित छेड केला. पण आज त्यांना चार दिवसानंतर सुबुद्धी सुचली आणि राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून उपसमिती येऊन आज त्यांनी मान्य केलं की ज्या नोंदी आहेत त्या द्यायच्या, नोंदी दिल्या, मान्य केला, मान्य आहे, मी त्यांचं अभिनंदन करतोय, धन्यवाद देतोय. पण ज्या नपुसक सरकारने गेली पंचवीस चाळीस वर्ष आमचा छेड केला, इथून पुढच्या काळामध्ये आम्ही तो छेड सहन करणार नाही. मीडियाच्या माध्यमातून एकच सांगतोय, मराठी माणसाला हकलवण्याचा प्रयत्न या मुंबईतनं गेली चार दिवस केला जातोय, ह्याचा मी जाहीर निषेध करतोय. मराठी माणूस हा इथला भूमिपुत्र आहे, आमची राजधानी आहे आणि जर मुंबईत आम्ही यायचं नसेल तर कात्राच्या घाटात नेऊन राजधानी ठेवा, म्हणजे आम्ही तिथे येऊ. न्याय मागायला मराठी माणसानं मुंबईत यायचं नाही तर काय पाकिस्तानात जायचं, कुठे जायचं मराठी माणसानं? आज मराठी माणसाच्या अस्मितेला ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी, ज्या छत्रपती शाहू महाराजांनी आमच्यावर संस्कार केले, मी जिजामातेचा वंशज आहे हे कदापि मान्य करणार नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये मराठी माणसाला नख लावायचा प्रयत्न केला तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत याच बी माजवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आमचा न्याय हिसकावून घेऊ, तुमच्या बोखांडीवर बसू. दोन गुजराती आणि चार व्यापारी यांच्यासाठी हा देश आणि राज्य आम्ही गहाण टाकलेला नाही, हे जाहीर आव्हान मी सांगतोय. आमचा नाद मराठ्यांचा करू नका. अटक ते कटक, अटक अटकेपासून कटकेपर्यंत आशिया खंडावर या मराठ्यांनी राज्य केलंय. त्या मराठ्यांना दुखवायचा दोन चार व्यापाऱ्यांनी प्रयत्न करू नये. एखादा व्यापारी राज्याच्या किंवा देशाचा प्रमुख होतो त्यावेळी राज्य आणि राष्ट्र धुळदाण होतं. या मीडियाच्या माध्यमातून मी सांगतोय, आता तुम्ही मराठी माणसाला डिवचलाय, पानिपत तुमचं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढेच लक्षात ठेवा. मनोज जरांगे सरकार योद्धा, असे लाख योद्धे माझे हे भोवताली तुम्हाला जे दिसतायत समोर एक सगळे आंदोलक आहेत, जीवाची बाजी करून लढणार आहेत. जीव गेला तरी चालेल पण मराठी अस्मिता आणि स्वाभिमानाने जपू, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहू. पण मराठी माणसाला मुंबईत हाकलायची भाषा गेली चार दिवस चालू होती, ह्याला हडताळ पासल्याशिवाय होणार नाही. जे आहे तिथे परप्रांतीयांनी बाहेरचे मराठी माणसाला जर हिसकवायचा प्रयत्न केला आणि मराठा माणसाचा जर तुम्हाला शासन करताना बोज वाटत असेल तर तुम्हाला घरातून हिसकावून काढण्याची हिंमत मराठी माणसामध्ये आहे. आणि तुमची सगळी घरं आम्ही मराठी माणसं ताब्यात घेऊ, एकाही माणसाला इथे राहायला देणार नाही. ही भूमिपुत्राची जागा आहे, आम्ही तुमचा सन्मान करतो. कुणी या, कुणी राहावा, सन्मानानं राहावा. आम्ही तुमच्यावर दया दाखवतोय, तुम्ही आमचे मालक नाही. मराठी माणूस, मराठी अस्मिता, मराठी स्वाभिमान. ज्या शिवरायांनी सुरत लुटली, आता हरामखोर लाज करते, महाराष्ट्र लुटून गुजरातचे पाय धरतायत. त्यांचा जाहीर निषेध मी करतोय, जाहीर निषेध करतोय. आणि जय महाराष्ट्र, जे मराठ्यांच्या विरोधात ज्याने मराठ्यांच्या विरोधात या आंदोलनात काम केलं त्यांची कातडी सोडल्याशिवाय मी राहणार नाही, राहणार नाही. अरे मराठ्यांनी सगळ्यांना सांभाळलं मोठ्या भावाच्या भूमिकेतून, मग तुम्ही आम्हाला त्रास कशासाठी देताय? कोणी या स्वाभिमानानं राहावा, पण आमच्या बेडरूम पर्यंत यायचा प्रयत्न करू नका. पाहुणे म्हणून आलाय, पाहुण्याच्या मर्यादेत राहा. इथले मालक मराठी आहेत, इथली अस्मिता मराठी आहे, इथला स्वाभिमान मराठा आहे. हे तुमच्या माध्यमातून मी सांगतोय. जे दिलंय त्याबद्दल शासनाचे आभार मानतोय, धन्यवाद देतोय. पण उर्वरित मराठी माणसाला, आणि केवळ मराठा नाही, केवळ मराठा म्हणून मी बोलत नाही, सगळ्या जाती धर्माच्या माणसांना न्याय मिळाला पाहिजे. तो अर्धा टक्का असू दे, त्यांना पाव टक्के रिझर्वेशन द्या. जे दोन टक्के असतील त्यांना एक टक्का द्या. जे दहा टक्के असतील त्यांना पाच टक्के द्या. आणि माझा मराठा माणूस जर अडतीस टक्के असेल तर त्याला एकोणीस टक्के द्या. ओबीसी असो, जे जे टक्का आहे जनगणना करा आणि ज्यांचा ज्यांचा जसा सहभाग आहे त्यांना द्या. आणि हे तुमच्यात हिंमत नसेल, होत नसेल तर सगळ्यांचीच आरक्षण काढून टाका आणि आर्थिक निकष आणि समान नागरिकांचा बेस करा आणि राज्याचं आणि देशाचं नेतृत्व करा. आशिया खंडावर परत मराठी माणूस राज्य करेल हे याच माध्यमातून मी सांगतोय. परत मराठ्यांचा नाद करू नका आणि उचकवायचा प्रयत्न करू नका, हे तुमच्या माध्यमातून मी सांगतोय. तुम्ही मला दोन मिनिटं बोलायची संधी दिली त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. जय भवानी.
आम्ही
आम्ही पाहतो, तुम्ही पहा.
Maharashtra Maza Marathi news.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.